पद्मावती साडी डेपो, असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्याची खास व्यवस्था. गोल्ड कांजीवरम, मोहिनी कांजीवरम, मधुबाला पैठणी, महाराणी पैठणी, शालू, ब्राकेट शालू, घागरा, डिझायनर साड्या, आहेरांच्या साड्या व सिल्क डिझायर साड्यांच्या लाखो व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: छत्रपती शिवाजी महाराज चौक, गोकुळ हॉटेल समोर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके, लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाच्या माध्यमातून परभणी जिल्ह्यात नव्या वर्षात सुमारे 5000 लाभार्थ्यांची निवड केली जाईल, अशी ग्वाही अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी आज परभणीत पत्रकार परिषदेत दिली. याप्रसंगी आमदार मेघना बोर्डीकर, भाजपाचे माजी महानगर जिल्हाध्यक्ष आनंद भरोसे यांची उपस्थिती होती. महामंडळाच्या माध्यमातून संपूर्ण राज्यामध्ये 75,000 मराठा उद्योजक तयार झाले आहेत. 5,500 कोटींवर कर्ज वाटप झाले, तर 616 कोटींचा कर्ज परतावा, व्याज परतावा देण्यात आला आहे. नव्या वर्षात परभणी जिल्ह्यासाठी 5000 लाभार्थी निवडीचं उद्दिष्ट ठेवण्यात आलं असून लवकरच या जिल्ह्यामध्ये यशस्वी उद्योजकांचा मेळावा आयोजित केला जाईल, अशी ग्वाही दिली. त्याचबरोबर जिल्ह्यामध्ये राष्ट्रीयकृत बँकांच्या शाखा स्थापन करण्यासाठी देखील प्रयत्न केले जाणार आहेत. परभणी जिल्ह्यात एकूण 1111 अर्ज मंजूर झालेले असून बँकांनी एकूण 71 कोटी 87 लाख रुपये कर्ज मंजूर करून वितरित केलेलं आहे. महामंडळानं आजपर्यंत लाभार्थ्यांना 8 कोटी 57 लक्ष रुपये इतका व्याज परतावा दिले असल्याची माहिती नरेंद्र पाटील यांनी दिली आहे.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
मराठा आरक्षण प्रश्नावर सरकार सकारात्मक काम करत असून मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी सरकार कटिबद्ध आहे. आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईला येण्यासाठी 20 तारीख दिलेली असली तरी सरकारचे प्रयत्न पाहता त्यांना मुंबईला येण्याची गरजच पडणार नाही, असं अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी पत्रपरिषदेत सांगितलं.
पहिल्यांदा मराठा आरक्षणाची मराठवाड्याचं आंदोलन हे कुणबी प्रमाणपत्रापुरतं मर्यादित होतं. कालांतराने ते उर्वरित महाराष्ट्रामध्ये लोकांपर्यंत ती मागणी वाढली, परंतु पश्चिम महाराष्ट्र, खानदेश, काही ठिकाणी कोकणमध्ये हे बऱ्याचशा लोकांना हे मान्यता नाही आहे. परंतु असो, ज्यांच्या प्रमाणपत्र कुणबी म्हणून मिळतील त्यांना तरी आरक्षणाचा फायदा होईल. आता ज्यांच्या पंजोबांपर्यंत जर कुणबी सर्टिफिकेटच नसेल तर मग राज्य सरकार ही कुठल्या पद्धतीनं त्या मराठा समाजाला जबरदस्तीने कुणबी सर्टिफिकेट देईल? याच्यामुळे मनोज जरांगेंचं आंदोलन कुणबी समाजासाठी खूप चांगल्या पद्धतीचं आहे. ज्यांच्या नोंदी मिळतील त्या नोंदीच्या लोकांना या आरक्षणाचा 100% फायदा होईल, याचं मला समाधान आहे.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील आणि छगन भुजबळ तसंच अजित पवार यांच्यात शाब्दिक वार प्रतिवार होत आहेत. याबाबत प्रश्न विचारला असता नरेंद्र पाटील यांनी मनोज जरांगे हे आंदोलक आहेत, त्यामुळं त्यांच्या भाषेकडे दुर्लक्ष करावं, तसंच अजितदादा योग्य वेळी उत्तर देत असतात, असं देखील नरेंद्र पाटील यांनी सांगितलंय.
दरम्यान एकमेकांवर अगदी खालच्या पातळीवरून बोलले जाते, काय वाटतं तुम्हाला? एकेरी भाषा वापरली जाते.
काय आहे की मनोज जरांगे हे काय राजकीय व्यक्ती नाही आहे, परंतु छगनराव भुजबळ असतील की अजून काही OBC नेते आहेत ज्यांचा पिंडच राजकारण आहे, त्यांनी थोडंसं याच्यामध्ये सहनशीलता घेणं फार गरजेचं होतं. मनोज जरांगे एक साधा शेतकरी कुटुंबातला माणूस आहे जो समाजासाठी लढतोय आणि त्याच्यामुळे तो एवढा परिपक्व जरी नसला तरी राजकारणातल्या लोकांनी त्याला डिवचण्याचं काम करू नये. भुजबळांनी जीवनामध्ये कुणासाठी काय काम केले, स्वतःसाठी काय केले हे जग जाहीर आहे. त्याच्यामुळे आमच्या मनोज जरांगे पाटलांच्या बद्दलही भ्रशब्द भुजबळांनी काढू नये एवढीच विनंती.
अच्छा, अजितदादांनाही त्यांनी एकेरीवर बोललेले आहेत, त्याबद्दल काय वाटतं?
अजितदादा हे फार परिपक्व आहे, ते तालमीतले उत्कृष्ट पैलवान आहेत, म्हणून त्या दोघांचे जे काही संभाषण झालेलं आहे, जे काही चर्चा झालेली आहे त्याला योग्य न्याय अजितदादा आणि जरांगे पाटील देऊ शकतात.
गुडघेदुखी, मूळव्याध, शुगर, मुतखडा, वात, दमा, ॲलर्जी या सर्व जुनाट आजारांनी त्रस्त झाला? मग आता बालाजी निसर्गोपचार केंद्रात खात्रीशीर उपचार करा. सर्व जुनाट आजारांपासून निसर्ग उपचार आयुर्वेदाद्वारे मुक्ती मिळवा. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक 3, स्वामी फोटो स्टुडिओजवळ, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. संपर्क आयुर्वेद विद्या विशारद डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक 9921691008.
परभणी शहरातल्या जिंतूर रस्त्यावरील खाजा कॉलनी परिसरातील जाधव गारमेंट या दुकानाला आज सकाळी 10 वाजच्या सुमारास आग लागली. या आगीमध्ये दुकानातील रेडीमेड कपड्यांसह अन्य साहित्य जळून खाक झालं. आग लागल्याचं निदर्शनास आल्याबरोबर काहींनी तात्काळ धाव घेऊन त्या दुकानातील सिलेंडर बाहेर काढले, त्यामुळं मोठा अनर्थ टळला आहे. प्रत्यक्षदर्शींनी घटनेची माहिती महापालिकेच्या अग्निशमक दलाला दिली. बंब घटनास्थळी येईपर्यंत आग सर्वत्र फैलावली होती. अग्निशामक दलानं आग आटोक्यात आणली. दरम्यान या आगीमध्ये कोणीही जखमी झालेलं नाही, परंतु व्यापाऱ्यांचं मोठं नुकसान झाल्याची माहिती प्रकाश जाधव यांनी दिली.
Red Apple exclusive MIDC परिसर, परभणी.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा नियोजित परभणी जिल्ह्याचा दौरा लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महत्त्वाचा ठरणार आहे. पालकमंत्री संजय बनसोडे यांनी उपमुख्यमंत्री पवार यांच्या नियोजित दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर परभणी जिल्ह्याचा दौरा केला. या दौऱ्यातून जिल्ह्यातील सर्व आजी माजी लोकप्रतिनिधी व पदाधिकाऱ्यांबरोबर हितगुज केलं. सरकारी बैठकांपाठोपाठ पक्षांतर्गत संघटनात्मक बांधणी आणि आगामी लोकसभा निवडणुकीच्या मोर्चे बांधणी संदर्भात आढावा घेतला. त्यांच्या या संपूर्ण दौऱ्यात जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राजेश विटेकर हे गंगाखेड तालुक्यापासून त्यांच्या समवेत होते. विशेषतः विटेकर यांच्या सूचनेप्रमाणे संपूर्ण जिल्ह्यातील कार्यक्रम निश्चित करण्यात आले असल्याची माहिती मिळाली. तर उपमुख्यमंत्री अजित पवार हे 13 जानेवारी रोजी परभणीत दाखल होणार असल्याची माहिती मिळाली असून विटेकर यांनी युवकांचा मेळावा आयोजित केला असल्याचं देखील सांगण्यात आलं आहे.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
राज्यातील तरुण तरुणींना स्वतःचा स्वयंरोजगार सुरू करण्यास इच्छुकांनी कर्ज उपलब्ध करून देण्याच्या उद्देशानं वैयक्तिक कर्ज व्याज परतावा योजना व गट प्रकल्प व्याज परतावा योजना सुरू करण्यात आली असून या योजनेअंतर्गत बँकेकडे आलेले कर्ज प्रस्ताव सकारात्मकता ठेवत प्राधान्यानं मंजूर करा, अशा सूचना अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी दिल्या आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन समिती सभागृहात आज महामंडळाच्या योजनांची आढावा बैठक संपन्न झाली. यावेळी पाटील बोलत होते. यावेळी आमदार मेघना बोर्डीकर, जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, अग्रणी बँकेचे व्यवस्थापक कुशवाह, सुनील हट्टेकर, जिल्हा कौशल्य विकास व रोजगार उद्योजकता मार्गदर्शक केंद्राचे सहाय्यक आयुक्त खंदारे यांची प्रमुख उपस्थिती होती.
नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, Parbhani.
केंद्र व राज्य शासनाच्या विविध योजनांचा लाभ जनसामान्यांना मिळावा व त्याची योग्य माहिती देण्यासाठी विकसित भारत संकल्प यात्रा परभणी शहर महानगरपालिकेच्या वतीनं राजगोपालचारी उद्यानात कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचं उद्घाटन महापालिका आयुक्त तृप्ती सांडभोर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी इतर मान्यवरांची उपस्थिती होती. तर विकसित भारत संकल्प यात्रेमध्ये विविध योजनांची माहिती देण्यात येणार असून यामध्ये महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना, आयुष्यमान भारत, प्रधानमंत्री जन आरोग्य योजना, रक्त तपासणी, आधार कार्ड नोंदणी माहिती आणि विविध योजनांबद्दल माहिती देण्यात येणार आहे. परभणी शहरातल्या विविध प्रभागांमध्ये सलग 7 दिवस हा विकसित भारत संकल्प यात्रेचा रथ कार्यक्रमाचा संपन्न होणार आहे.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
Palam ते लोहा या रस्त्यावर मंगळवारी पहाटे कठडे नसलेल्या पुलावरून ट्रॅक्टर खाली कोसळल्यानं चालक गंभीर जखमी झाला आहे. अंतेश्वर येथील छत्रपती पिराजी कराळे यांचा ट्रॅक्टर क्रमांक MH 26 BC 0480 हा साखर कारखान्याकडे ऊस ओतून माघारी जात होता. त्यावेळी ट्रॅक्टर 50 फूट नदीपात्रात कोसळला आहे. त्यामुळे ट्रॅक्टर चालक तुकाराम कराळे हे जखमी झाले असल्याची माहिती मिळाली आहे.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
परभणीच्या जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेत डॉक्टर विकास सलगर यांनी पूर्णवेळ प्राचार्य म्हणून आज पदभार स्वीकारला आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, महाराष्ट्र शासन यांनी शिक्षण सक्षमीकरण शाखेतील 14 वरिष्ठ अधिव्याख्याता यांना प्राचार्य पदावर पदोन्नती दिली आहे. त्यातून जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था परभणी इथं पूर्णवेळ प्राचार्य म्हणून डॉक्टर विकास सलगर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांच्या पदाचा पदभार त्यांनी आज स्वीकारला आहे. यावेळी नवनियुक्त प्राचार्यांचं सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात आलं आहे.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
Jintur शहरातल्या नागरिकांना विविध कामांसाठी नगर परिषदेत यावं लागतं. या ठिकाणी अनेक नागरिक आपल्या कराचा भरणा करणं, विविध प्रमाणपत्र काढणं आदीसाठी येत असतात. मात्र या ठिकाणी कर्मचारी वेळेवर आढळून येत नाहीत. तसंच भेट झाल्यास उडवाउडवीची उत्तरं देत असल्यानं नागरिकांची भलामण केली जाते. या सर्व प्रकाराबाबत भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चा व अल्पसंख्याक मोर्चाच्या वतीनं आमदार मेघना बोर्डीकर यांच्या मार्गदर्शनाखाली सुमेध सूर्यवंशी व सय्यद फेरोज यांच्या नेतृत्वात आज नगर परिषदेला निवेदन देऊन या मागण्यांची पूर्तता करण्याची विनंती करण्यात आली. जर या समस्यांची सोडवणूक नाही झाली तर आंदोलन करण्याचा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. निवेदनावर डॉक्टर पंडित दराडे, मुसा कुरेशी, विजय वाकळे, आकाश चराटे, अमीन पठाण, संतोष राठोड आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
ज्ञानसाधना प्रतिष्ठानच्या सचिव शीतल सोनटक्के यांना क्रांतीज्योती पुरस्कारानं नुकतंच सन्मानित करण्यात आले. त्यानिमित्त शाळेच्या वतीनं त्यांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी प्राध्यापक किरण सोनटक्के यांच्यासह समन्वयक MS Sharma तसंच सर्व विभागाचे विभाग प्रमुख व कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीनं किरण सोनटक्के व शीतल सोनटक्के यांचा यथोचित सत्कार करण्यात आला.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
Tadkalas ते पूर्णा या रस्त्यावर सोमवारी रात्री 11 वाजेच्या सुमारास ऊस घेऊन जाणारा ट्रॅक्टर व बोलेरो या जीप गाडीच्या धडकेत जीपमधील 7 व्यक्ती जखमी झाल्या आहेत. वाढदिवसाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं पूर्णा व नांदेड येथील नातेवाईक सिरसम या गावी दाखल झाले होते. कार्यक्रम आटोपून ते गावी परतू लागले तेव्हा ताडकळसजवळ ऊस घेऊन जाणारा ट्रॅक्टर व बोलेरो यांच्यात धडक झाली. त्यामध्ये बोलेरोमधील सुरेखा भालेराव, कोमल भालेराव, भूषण भालेराव, सुचिता चिते, प्रभाकर हनवते, सागराबाई सावंत आदी जखमी झाले आहेत. या जखमींना नांदेड येथील रुग्णालयात हलवण्यात आल्याची माहिती मिळाली आहे.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.